ऑफिस कलिगच्या मुलगीचा आज वाढदिवस आहे. जागोजागी सॉल्ट टाकतात.
कुठं बघे गौऱ्याने मी बाहेर पडलोय.
अशक्य ही शक्य करतील स्वामी.
नमस्कार, कसे आहात सगळे? अचानक ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. आम्ही पडले बाहेर, आज शनिवार सुट्टी आणि यांच्या ऑफिस कलिगच्या मुलगीचा आज वाढदिवस आहे.
ए सॉल्ट टाकतो
तर सॉल्ट टाकले, तर तिकडे चाललोय आम्ही.
कारण स्नो पडणार ना,
माहीत नाही तिथला मी ब्लॉग करू शकेन का नाही, कारण सगळेजण कम्फर्टेबल नसतात.
मग ते मेल्ट होते ना. अच्छा, ते गादी काय टाकले बघ,
आणि आज संध्याकाळी स्नो पडणार आहे म्हणून मग हे असं त्यांनी जागोजागी सॉल्ट टाकतात, कारण स्लिपरी होते म्हणून आणि स्नो वितळून जावा, म्हणजे बर्फ वितळून जावा म्हणून त्यांनी सगळीकडे असं टाकले, पाय वगैरे निसटतात म्हणून.
स्नो मेल्ट होतं का तुला?
मामा,
गौरी,
माझं रेड जॅकेट आहे
आज रेड जॅकेट आहे <laughs> बाळा सकाळी.
स्पेशली रोज.
आज थंडी जास्त आहे बाळा, मायनस मध्ये आहे. मी जास्त आहे ना थंडी. माधव महाराज
किती किती किती
बरोबर, इकडे सगळ्या स्लॉट बुक करून टाकले बघ.
का बरं तिथं?
मी इथे कमी स्नो काढायला लागतोय.
हा हा,
रेड कलर आहे, रेड कलर. छान आहे ना मम्मी?
अवघड आहे.
No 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 no.
इथंच ना? हम्म? टोपी जरा वाटते तिची. वर.
तुम्ही इथं म्हणता?
कुठं गाडी इथंच आहे ना, हीच ना?
नाही, थोडा. नाही, ते कसं चालतंय?
अच्छा.
किंवा आपल्या बापात पण नाही. पटकन बसा ना का तो आत.
हा.
गौरी तरी आहेत पटकन आत गेलाय का?
माझी टोपी गौरीकडे आहे.
वाव.
तर दिसते का नाही माहित नाही कॅमेऱ्यात, पण फ्लोरीच पडायला लागली, म्हणजे छोटा छोटा स्नो पडायला लागलाय. गौरी गाडी येईल. <laughs>
कुठं बघे. अरे आता येतो घरी.
दिसते का कॅमेऱ्यात तुम्हाला? It's flurries tomorrow. आज स्नो पण आहे आणि पाऊस पण आहे बारीक बारीक. होय होय. माधव भयानक रडतोय. आम्ही बर्थडे झालाय आणि चाललोय घरी आणि भयानक थंडी आहे.
नाही तर पटकन आत बस.
गौरी जस्ट उठले. आज दुसरा दिवस आहे आणि हा एवढा स्नो पडलाय काल, पण बहुतेक पाऊस पण पडून गेला त्यामुळे विरघळला, नंतर रात्री भरपूर होता. पण तिला तरी पण स्नोमध्ये खेळायचं आहे, खेळायचं आहे मग हात लावायला चालली ती फक्त.
स्नो पण आणला ताई? नाही नाही नाही, हा फक्त हातावर नाही काय हा, कारण तो नुसता स्नो नाही, पाऊस पण आहे.
खेळ नको कारण ते ओला आहे सगळं ते. टोपी घाल, पाठीमागचं घालते, हुडी घाल, हुडी घाल.
थांब कुठं घालूया.
<laughs>
गौरी, तर आज आहे स्नो आणि गौरी आणि मी बाहेर पडलोय. माधव असल्यामुळे संगीता का बाहेर पडू शकत नाही आणि एवढा स्नो आहे. काय की नाही गौरी? येस.
त्यातलं पाणी कसं जाणार?
कुठं ते मेल्ट होतं ना की थोड्या वेळानं? It will melt.
How is it that much big?
What?
How is it that much big?
What do you mean by what is that not big? They did not put enough salt here. Let's see our car. सगळ्या कारवर पण असा बऱ्यापैकी स्नो झालेला आहे. Oh, look at the cars today.
Why?
चल,
Why?
तर अजून पण स्नो पडतोय. स्नो आणि पाऊस दोन्ही असल्यामुळं स्नो गौरी मेल्ट होतो ना लगेच. अदरवाईज हा खूप मोठा स्नो असला असता, ॲटलिस्ट 3-4 इंचेस.
होय. मागच्या वर्षी नाही.
होय, येस, मागच्या वर्षी पण भरपूर होता ना.
बाबा, घरात मम्मी शॉर्ट करते आणि बाहेर तर आपण करतो.
हां हां, राईट.
Why is it raining and snowing?
तर असा जनरली स्नो पडतो. मी यावेळेला प्रिकॉशन म्हणून हा विंडशील्डला कवर घातला होता, जेणेकरून आतली काच इंटॅक्ट राहील. Looks like it help. हो गौरी, गुज मला माहिती नाही दिसतात का नाही व्हिडिओमध्ये, पण दिसले तुला?
नाही दिसली.
गुज आहेत आणि त्याचे पिल्ले पण आहेत.
कुठे?
ती बघ, they are swimming.
कुठे? Those are not. Those are not baby.
What those are not?
Those are not baby.
Those are babies.
No, why are they so big?
अगं बेबी मोठे झालेले बेबी आहेत. जसं फॉर एक्झाम्पल माधव पण आपली बेबीज आहे आणि तू पण माझी बेबीज आहेस. तू मोठी झालीस का नाही? तसंच.
तुम्हाला कसं कळलं?
काय,
काय ते मोठं झालं.
कारण मोठं झाल्यावर ते हां हा स्नो हळूहळू बर्फ होतोय आणि जेवढा हा ब्लॅक स्नो होईल तेवढा रिस्की, त्याच्यावर गाडी घसरते. कळालं तुला? आणि ही पोरगी बघा, त्या पोरगीला सांगून पण ऐकायला तयार नाही. <laughs> नुसतं हातात घेऊन आता बेअर हँड म्हणणं की मारला जाते मला. त्याचे एक्सप्रेशन बघा. <laughs> चला, let's go. I was just here to watch the car. No.
हे जे दुष्ट हसणं आहे, हा मोठा घेऊन मारेन मी तुला. हा हा घेऊन मारेन मी तुला. Look at this. This big one, I will hit you with that. <laughs> I go Gauri.